मस्त अशी गरमागरम वाफाळती महाराष्ट्रीयन स्टाईल कढी आज आपण बघणार आहोत. कढी फाटणार नाही यासाठी काही ट्रिक्स सांगितलेले आहे, टिप्स सांगितलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्षात प्रत्येकाच्या घरी अशी कढी नक्की बनवली जाते. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी अर्धी वाटी दही घेतलेले आहे. हे आंबट जरासं दही असावं म्हणजे कढी ह्याची खूप छान होते तयार. आता ह्याच्यात आपल्याला दोन चमचे बेसन घालायचं आहे. हे तुम्ही कोणतंही वापरू शकता, घरात अवेलेबल असेल ते किंवा विकतचं आणलेलं असलं तरी पण ते पण चालेल. इथं दोन चमचे बेसन घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची इथं. इथं मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे, म्हणजे जो दह्याचा आंबटपणा आहे तो निघून जाण्यासाठी. इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता या दह्यातच मी पाव चमचा हळद घालते. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या बेसन घातले त्याच्या गुठळ्या होता कामा नये. जर हे आपल्याला घट्ट वाटत असेल तर ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आपण. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या आणि बेसनाच्या गुठळ्या राहता कामा नये. आता इथं मस्त असं बॅटर हे तयार झालेलं आहे. आता फोडणीची आपण तयारी करून घेऊया. आता आलं लसूण आहे ते मी खलबत्त्यातच वाटून घेणार आहे. आता इथं मी दोन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, पाव इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान कुटून घ्यायचं आहे. आता इथं मस्त असं आलं. आता याच्यात आपल्याला एक चमचाभरच तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. आता याच्यात आपल्याला मोहरी, जिरे, जो लसूण ठेचून घेतला होता तो घालायचा आहे. एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे ह्याला, म्हणजे लसणाचा जो उग्रवास आहे तो फोडणीमध्ये मस्त मिक्स झाला जातो आणि त्याचा कच्चेपणा पण निघून जातो. इथं मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता ह्याच्यात पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता ह्याच्यात कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. एक दोन मिनटं परतून झालं की मग जे आपण बॅटर तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यात लगेच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता ह्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन पाणी ॲड केलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला परत चालू करायची आहे. आता ह्याला एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. हे एकसारखी हलवत राहायची आहे जेणेकरून त्याला उकळी फुटणार नाही. जर उकळी फुटली तर कढी आपलं दही असतं ते फाटलं जातं. त्यामुळे हे सतत आपल्याला एक चार ते पाच मिनटं हलवत राहायचं आहे. म्हणजे यातलं जे बेसन असतं ना ते पण शिजलं जातं छान. आता पाच मिनटं झालेली आहेत. कढी छान अशी घट्टसर झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा. आता मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर शेवटी घाला म्हणजे ती काळी पडणार नाही. आणि मस्त अशी वाफाळती आपली कढी तयार झालेली आहे. मस्त अशी भाताबरोबर सर्व करून करा. गॅसची फ्लेम फ्लेम इथं मी बंद करत आहे.
मस्त अशी गरमागरम कढी भातासोबत सर्व करा किंवा भाकरीसोबतही तुम्ही सर्व करू शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.